नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणच्या आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे याची चर्चा आपण सविस्तर चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्याच्या दर मितीला 70 ते 75 रुपयापर्यंत सरासरी किलोमागे तुरीला बाजारभाव मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. बघूया महाराष्ट्रातील आज महत्त्वाचे जे काही तालुके आहे या तालुक्यांमध्ये काय बाजारभाव मिळाला आहे. पहिलं मार्केट जे आहे अकोला, 1170 क्विंटल एवढी आवक आलेली होती. 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. सरासरी दर अकोलामध्ये 68 ते 74 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट कारंजा, 1375 क्विंटल आवक आलेली होती. 7000 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा तूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. सरासरी दर कारंजामध्ये 70 ते 74 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती, 3853 क्विंटल आवक आलेली होती. 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती येथील तूर मार्केटला मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जालना, 742 क्विंटल आवक आली होती. 6400 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जालना या ठिकाणी 64 ते 72 रुपये. त्यानंतर लातूर 3780 विक्रमी आवक या ठिकाणी आली होती. 6200 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आज सरासरी मिळाला आहे. लातूरमध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसापासून स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट दुधनी, 1460 क्विंटल आवक आली होती. 6400 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव भोकर 6700, कारंजा 7400, लातूर 7200, अकोला 7400, अमरावती 7100, यवतमाळ 7200, आर्वी 6900, चिखली 7100, नागपूर 7200, हिंगणघाट 7400, वाशिम 6800, जिंतूर 6900, दिग्रस 7100, सावनेर 7000, गंगाखेड 7200, निलंगा 7100, औरत शहाजानी 7000, किनवट 6700, तसेच भद्रावती 6600, पारशिवनी 7200, पुलगाव 6900, सिंधी 7000, दुधनी 7200, वैजापूर 6800, अहमदपूर 7000, दर्यापूर 7200, जालना 7100, जामखेड 6800 रुपये, औरत शहाजानी 7100, काटोल 6800, दर्यापूर 7200, जालना 7100, जामखेड 6800, शेवगाव 6800, बोधेगाव 7000, करमाळा 7200. अशा पद्धतीने महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला अजून प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. सरासरी बाजारभाव जर आजचा विचार केला तर 70 ते 72 रुपये महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव आज कारंजा असेल, अकोला असेल या ठिकाणी 7400 रुपये. महाराष्ट्रात सध्या आपल्या परिसरात काय ह्या तुरीला बाजारभाव मिळत आहे कमेंट करून आम्हाला सांगा. आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचं चॅनल बघत आहात, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून कमेंट करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला फॉलो करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.